नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काल मोरगाव केसरी मैदान चांगलंच गाजवले ते घोटच्या सर्जाने. बकासूर असेल, चिक्या असेल, अशा नामांकित नंदीने, उर्मिलाताई माणिक गायकवाड यांचा अर्जुन असेल. तर मित्रांनो, कालच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट सर्जाची हार झाली. सेमी क्रमांक मला वाटतं 6मध्ये मित्रांनो, मला वाटतं हार झाली काल सर्जाची. आणि गाडी पब्लिकने लागली होती आणि गाडी फॉल झाली. जर गाडी मधून असती तर एक वेगळा निकाल होता. सोबत जो नंदी होता तो सुद्धा गटाला चांगला पाळला होता सर्जासोबत, परंतु हार जीत हा खेळाचा भाग आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आता कोणत्या मैदानात? तर उद्या दोस्ती केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान मित्रांनो संपन्न होत आहे चोराडे येथे. या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा आपल्याला दिसेल, कारण सर्जाचे आता दोनच फेरे झाले आहेत. म्हणजे सेमीला हारला होता, त्याच्यामुळे हे मैदानसुद्धा आपण बघायला गेलो तर थोडं जवळ आहे, त्याच्यामुळे या मैदानात सर्जा आपल्याला दिसू शकतो. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र.